नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात आणि देशातील बदलत्या हवामानासंदर्भात आपण अंदाज घेणार आहोत.
उत्तर भारतात हलका WD आणि दक्षिण भारतात हलका कमी दाब अशी परिस्थिती सध्या भारतात निर्माण झाली आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या अलर्टचा विचार करता महाराष्ट्रामध्ये विदर्भात ऑरेंज अलर्ट तर मराठवाड्यात येलो अलर्ट पावसासंदर्भात देण्यात आला आहे. एकूणच वातावरण आता बदलू लागलं आहे. 4 तारखेला या वातावरणात अधिक वाढ होण्याची शक्यता आहे. 5 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. 6 तारखेला देखील भारताच्या अनेक भागात आणि महाराष्ट्राच्या संपूर्ण भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. विदर्भ वगळता इतर भागात पावसाची शक्यता 7 तारखेला कायम आहे. तीच परिस्थिती 8 तारखेला देखील आहे. काल 2 तारखेला पूर्व विदर्भाच्या थोड्या भागात आपल्याला पावसाचं वातावरण तयार झालेलं दिसतंय. बाकी महाराष्ट्रात पावसाची नोंद नाही, परंतु भारतामध्ये अनेक राज्यात पाऊस झालेला आहे. आज उष्णतेची लाट मराठवाडा विदर्भात कायम आहे, उत्तर महाराष्ट्रात कायम आहे. उद्यापासून त्याची तीव्रता कमी होण्यास सुरुवात होईल. उष्णतेच्या लाटेचा प्रभाव 5 तारखेला कमी व्हायला सुरुवात होणार आहे. 6, 7, 8, 9 तारखेपर्यंत साधारण उष्णतेच्या लाटेचा प्रभाव कमी राहील. पूर्व विदर्भाकडून 10 तारखेपासून पुन्हा उष्णतेची लाट सुरू होईल, तर विदर्भाच्या अनेक भागात पुन्हा उष्णतेच्या लाटेचा प्रभाव 11 तारखेला सुरू होणार. 12 तारखेला देखील उष्णतेची लाट मराठवाडा आणि विदर्भात पुन्हा सुरू होणार आहे. जसं पावसाचं वातावरण तयार होईल तसं उष्णतेची लाट कमी होणार आहे आणि पावसाचं वातावरण गेल्यानंतर पुन्हा उष्णतेची लाटेचा प्रभाव सुरू होईल. संभाव्य पावसाचा अंदाज जर बघितला तर आज 3 तारखेला विदर्भाच्या दिशेने थोडं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. बाकी राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, आंध्र प्रदेश, दक्षिण कर्नाटक, केरळ आणि तामिळनाडूमध्ये आज पावसाची शक्यता आहे. उद्या पूर्व आणि उत्तर राज्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. विदर्भात 5 तारखेला पावसाचा अंदाज आहे. 6 तारखेला विदर्भात पावसाचा अंदाज आहे. इतर अनेक राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती राहील. JFS मॉडेलने तरी महाराष्ट्राच्या उत्तरेकडून 7 तारखेला पावसाचा प्रभाव वाढण्याचा अंदाज दिला आहे.
8 तारखेलाही महाराष्ट्रात पावसाचे वातावरण असणार आहे. शिवाय गुजरातवर पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. 9 तारखेला देखील विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. 10 तारखेलाही विरळ पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे. 11 तारखेलाही महाराष्ट्रात पावसाची शक्यता कायम आहे. तुलनेत 12 तारखेला GFS मॉडेलने तरी महाराष्ट्रात मान्सूनपूर्व पावसाचा प्रभाव अधिक वाढण्याची शक्यता व्यक्त केली आहे. याच दरम्यान अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान पावसाचं प्रमाण वाढताना दिसतंय. आपण न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शन या मॉडेलनुसार ECMW मॉडेलचा अंदाज जर बघितला धावत्या स्वरूपामध्ये, तर आपण बघतो की दोन्ही समुद्रांच्या दक्षिणेला मोठं पावसाळी क्षेत्र तयार होतं, ज्या ठिकाणी मान्सूनला पोषक स्थिती निर्माण होते. त्याचबरोबर आपण हेही बघतो की गुजरातवर 7 तारखेच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल आणि अरबी समुद्रात त्याला एक जोड क्षेत्र देखील तयार होण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातही पावसाचं प्रमाण वाढणार आहे. त्याचबरोबर आपण हेही बघतो की महाराष्ट्रासहित 12 तारखेनंतर अधिक पावसाळी प्रभाव वाढणार आहे. आपण बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला जिथून मान्सूनचा प्रवेश होतो त्या ठिकाणी वातावरण मोठ्या प्रमाणात बदलताना बघतो आहोत. त्यामुळे एकूणच या मॉडेलनुसार आपण बघतो की या भागामध्ये अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान 17 तारखेला पावसाळी प्रभाव आहे. हा एकत्रित अंदाज आहे या मॉडेलचा. महाराष्ट्रामध्ये देखील पावसाचा प्रभाव निर्माण होतोय. संपूर्ण भारतामध्ये मान्सूनपूर्व पावसाचा प्रभाव निर्माण होणार आहे. साधारण 4 तारखेपासूनच मोठ्या प्रमाणात भारतामध्ये पावसाळी क्षेत्र निर्माण होईल असा ECMW मॉडेलचा अंदाज आहे. 5 तारखेपासूनच महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. 6 तारखेला गुजरातवर एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होईल. 7 तारखेला याचा थोडा उत्तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात प्रभाव असणार आहे. तो प्रभाव 8 तारखेला देखील कायम राहील. 9 तारखेला महाराष्ट्रात स्थानिक वातावरण असू शकतं. 10 तारखेलाही महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. हा पावसाळी प्रभाव 11 तारखेलाही असेल. महाराष्ट्रात पावसाळी प्रभाव 12 तारखेलाही असणार आहे. आपण या मॉडेलनुसार सुद्धा बघतो की अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान मान्सूनसाठी पोषक स्थिती ही 15-16 तारखेनंतर किंवा 17 तारखेच्या दरम्यान तयार होऊ शकते. साधारण येत्या 17 तारखेपर्यंत एकत्रित अंदाजामध्ये ECMW मॉडेलने पावसाळी परिस्थिती निर्माण होईल असा अंदाज दिला आहे. महाराष्ट्रामध्ये देखील अनेक जिल्ह्यात त्याचा प्रभाव राहील. थोडा पूर्व विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरणाची शक्यता गडचिरोली, गोंदियामध्ये आहे. महाराष्ट्रात स्थानिक ढग वाढणार आहेत. साधारण 5 तारखेपासून उत्तर महाराष्ट्र, नाशिकसह पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. पालघर, मुंबईवर 6 तारखेला जोरदार पावसाळी प्रभावाची शक्यता आहे. 7 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्रासहित कोकण किनारपट्टीला पावसाची शक्यता आहे. आपण मान्सूनपूर्व पावसाचा प्रभाव हा नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, पालघरमध्ये 8 तारखेला बघतो. साधारण 9 तारखेपासून महाराष्ट्राच्या इतर भागात जे नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, लातूर, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली या भागात पावसाचा अंदाज धुळे, नंदुरबारमध्ये, जळगावमध्ये 10 तारखेपासून आहे. मराठवाड्याच्याही काही भागात या पावसाचा प्रभाव वाढणार आहे 10 तारखेला. उत्तर महाराष्ट्रासहित मराठवाड्याच्या, मध्य महाराष्ट्राच्या किंवा पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरणाचा प्रभाव हा 11 तारखेलाही आहे. 12 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे. 12 तारखेला उशिरा किंवा 13 तारखेला पहाटे देखील पावसाचा प्रभाव मराठवाड्यावर अधिक राहण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.